नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस ही स्पर्धा यावर्षी अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. आगामी काही अ, दिवसांवरती ही स्पर्धा येऊन ठेपलेली असताना संपूर्ण राज्यातील जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आता निवडींना वेग आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील ज्या निवडी आहेत त्या उद्या दिनांक अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी संपन्न होणार आहेत. फलटण तालुक्याला यावर्षी याचा आयोजक पदाचा मान मिळालेला आहे आणि फलटण पुसेगाव रस्त्यालगत असलेल्या वाठार निंबाळकर गोरे गोळेगाव या गावांच्या सरहद्दीवरती असलेल्या शौर्य अकॅडमीच्या या क्रीडांगणावरती भव्य निवड चाचणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी फलटण पुसेगाव रस्ता गेलेला आहे आणि याच रस्त्यालगत असलेल्या अ, शौर्य अकॅडमी या ठिकाणी ही स्पर्धा स संपन्न होणार आहे. या निमित्तानं या ठिकाणी आता या स्पर्धेची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू झाली आहे. या ठिकाणी अ, कुस्तीगीर संघटनेचे आणि महाराष्ट्र केसरी जे राहिलेले आहेत अ, बापूराव सर अ, बापूराव लोखंडे, अ, शिवछत्र छत्रपती पुरस्कार यांनी मिळ- मिळवलेला आहे. असे पैलवान बापूराव लोखंडे या ठिकाणी अ, सध्या या अ, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. अ, कुस्तीगीर संघाचे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर दोन दिग्गज पैलवान या ठिकाणी आहेत. त्यामध्ये पैलवान जयदीप गायकवाड आहेत, त्याचबरोबर पैलवान निलेश लोखंडे आहेत, अ, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर आहेत. या ठिकाणी आपण अ, त्यांच्याकडून अ, जाणून घेणार आहोत या ठिकाणी कशा प्रकारचं हे सगळं या ठिकाणी जे आयोजन करण्यात आलं आहे, अ, कशा प्रकारे या ठिकाणी उद्याचं आयोजन असणार आहे. या ठिकाणी अतिशय सुरेख स्टेडियम बनवण्यात आलं आहे, गॅलरी बनवण्यात आली आहे. त्याचबरोबर अ, या ठिकाणी अ, जे काही सर्व क्रीडांगण पैलवान आहेत या ठिकाणी शौर्य अकॅडमीतील विद्यार्थी आहेत, अ, तसेच आता सर्व तयारी पूर्ण झाली आहे आणि उद्या या ठिकाणी स्पर्धा सुरू होणार आहे. अ, जयदीप गायकवाड आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ही स्पर्धा कधी संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी पैलवान जयदीप गायकवाड. आपल्या इथे अठरा आणि एकोणीस तारखेला अ, ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने व सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच फलटण तालुका तालीम संघाच्या सौजन्याने वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद स्पर्धा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी आपल्या शौर्य अकॅडमीवरती होणार आहे. तरीसुद्धा आपल्या अ, जिल्ह्यात खूप चांगले पैलवान आहेत. ओपनच्या गटामध्ये खेळणारे गणेश कुंकुले आणि राघू ठोंबरे. राघू ठोंबरे म्हणलं तर तो जसा पट्टी बरोबर बरोबरीत कुस्ती सुटली त्याची पंजाबमध्ये, तो प्रबळ महाराष्ट्र केसरीचा दावेदार आहे. तसेच गणेश कुंकुले बी त्याच पद्धतीने महाठकाष्ठक आहे, तो सुद्धा कोणाला कमी नाही महाराष्ट्रात. अशा ह्या आणि असे प्रत्येक गटामध्ये खेळाडू आहेत भरपूर चांगले आणि बऱ्याच ठिकाणा बरीच वर्ष झालं असं कुठंच नियोजन झालं नव्हतं. ह्याच्या अगोदर स्पर्धा चौसष्ट वर्ष झालं भरती, पण दादांच्या अध्यक्षतेखाली आणि दानाकाकांच्या स सचिवपदाखाली आपल्या फलटण तालुक्याला फार मोठा हा योगदान दिला. सगळ्या ह्या कुस्तीगीर संघटनेचं आम्ही निलेश आणि मी आभार मानतो. आणि
अ, नियोजन असणार आहे आणि किती वाजता स्पर्धा सुरू होणार आहे?
अठरा तारखेपासून स्पर्धा सुरू होणार आहे. अठरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी.
दोन दिवस चालणार आहे सर.
दोन दिवस स्पर्धा चालणार आहे. त्याची आम्ही भरपूर चांगली तयारी केली आहे आणि ही स्पर्धा जवळजवळ चौसष्ट वर्षातून एकदा आपल्या फलटण तालुक्याला मान मिळाला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे जे असतील सगळे जास्त मान्यवर असतील ते सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एक जीवाने पूर्ण तयारी केली आहे. त्यामुळं अठरा तारखेला वजन होणार नऊ वाजता, नऊ ते बारापर्यंत वजन होतील. त्यानंतरनं चार वाजता अ, कुस्त्याचं उद्घाटन होईल. त्यानंतरनं मग कुस्त्याला सुरुवात होईल मान्यवरांच्या हस्ते, असं नियोजन आहे.
अ, या ठिकाणी जिल्हा कुस्तीगीर संघाचे अ, अध्यक्ष आणि महाराष्ट्र केसरी राहिलेले अ, पैलवान बापूराव लोखंडे आहेत. अ, कसं असणार आहे उद्याचं नियोजन सगळं हे?
उद्याचं नियोजन काय, सगळी आता ज्या तालुक्यातली सगळी टीमा येणार. अकरा तालुके आहेत आपलं, या अकरा तालुक्यातली सगळी इथं टीमा ह्या सामन्यात खेळायला येणार आहेत.
अ, पहिल्यांदाच फलटणला हे आयोजन होतंय.
पहिल्यांदाच आहे. पहिल्यांदा म्हणजे अध्यक्ष पहिल्यांदा मी झालो आता ह्या वर्षी, म्हणजे नवीन आता हे झालेलं आहे. कुस्तीगीर पाहिजे.
अ, खरं तर तुम्ही महाराष्ट्र केसरी राहिलेला आहे. किती साली तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला होता?
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली.
शिवछत्रपती पुरस्कारही तुम्हाला मिळाला होता. किती साली तो मिळाला होता?
दोन हजार पाच साली.
आता उद्याचं कसं कसं असणार नियोजन नेमकं? अ, या ठिकाणी कसं नियोजन, किती किती गट असणार, अ, कशा कशा प्रकारात असणार आहे?
कुस्तीमध्ये माती गटामध्ये दहा गट आहेत आणि मॅटमध्ये दहा गट आहेत.
हा हा.
मग ते सत्तावन्नपासून ते ओपनपर्यंत एकशे पंचवीस किलोपर्यंत माती गटात ते दहा प्लेयर जाणार आणि सत्तावन्नपासून ते एकशे पंचवीस किलोपर्यंत मॅटमरून दहा प्लेयर जाणार, असे टोटल वीस प्लेयर जाणार आहेत आपल्या जिल्ह्यातून. आणि ह्याच्यातून पुढे गेल्यानंतर मग कोण आपल्या गटातला महाराष्ट्र चॅम्पियन होतो आणि ओपन गटातून जो एकशे पंचवीस किलो जाणार आहे तो महाराष्ट्र केसरी होतो.
अ, फलटणला पहिल्यांदा नियोजन केलं आहे, आता पुढं कसं असणार आहे नियोजन?
आम्ही अ, आता उद्या आमची मिटिंग होईल, सगळ्या तालुक्यातली काय जी जमा होणार आहे सगळे जुने खेळाडू हा सगळ्या सगळ्या तालुक्यात आले, त्यात आम्ही एक मिटिंग घेऊन आम्ही सगळ्या तालुक्यांना प्रत्येक वर्षी आयोजन देणार सध्या.
सं- सर्व सातारा जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातील संघटने आयोजनाची संधी देणार. नक्कीच अ, फलटणला ही पहिल्यांदा स्पर्धा संपन्न होत आहे. या ठिकाणी हे सर्व मान्यवर होते, आपण पाहू शकता. अ, अ, धायगुडे सर आ- आहेत या ठिकाणी. काय सांगाल सर?
या ठिकाणी प महाराष्ट्र चॅम्पियन जयदीप गायकवाड आणि निलेश लोखंडे या दोघांनी अतिशय परिश्रमपूर्वक या ठिकाणी हे नियोजन सक्सेसफुल कसं होईल या पद्धतीनं त्यांचं आटोकाट प्रयत्न चालू आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकता दोन दिग्गज पैलवान जयदीप गायकवाड आणि पैलवान निलेश लोखंडे यांनी खरं तर हे आयोजन केलंय. आपण पाहू शकता हा आखाडा आहे, मातीचा आखाडा आहे, त्याचबरोबर पलीकडं मॅटवरती कुस्त्या होणार आहेत. अशा दोन प्रकारात या ठिकाणी आणि याचं संपूर्ण गॅलरी बांधण्यात आलेली आहे. उद्या सकाळी नऊ वाजता या ठिकाणी उद्घाटन होऊन अठरा तारखेला शनिवारी या ठिकाणी प्रत्यक्षात नऊ वाजता सकाळी या ठिकाणी वजन चालू होणार. सकाळी ते पहिले तीन तास या ठिकाणी वजन केले जाणार, सात ते अकरा वजन केलं जाणार आणि नंतरच मग लॉट्स पाडून कुस्तीला शुभारंभ होणार आहे. फलटण तालुक्याला हा पहिल्यांदाच मान मिळालेला आहे आणि फलटण पुसेगाव रस्त्यावरती गोळेवाडी आणि वॉटर स्टेशन गावच्या या सरहद्दीवरती शौर्य अकॅडमीच्या या ठिकाणी भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
मी माजी खासदार रामदास भाऊ तडस व केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ तसेच हिंदकेसरी योगेश भाऊ दोडके आणि संदीप आप्पा भोंडवे यांचं खास करून आभार मानतो की शिवछत्रपती पुरस्कार असणारे जुन्यातले जाणते महाराष्ट्र केसरी जसे आम्हाला आता मार्गदर्शन करतात, बापूदादांवरती जो विश्वास ठेवून आमच्या खांद्यावरती ही जिल्हा चाचणीची जी पताका दिली आहे ही आम्ही शंभर टक्के ह्या जिल्ह्याचा प्लेअर नॅशनलला, इंटरनॅशनलला किंवा ऑलिम्पिकला कसा जाईल हे शंभर टक्के यांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याच्या पुढंसुद्धा दादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या स्पर्धा शंभर टक्के आम्ही चांगल्या पद्धतीनं ज्युनियर असेल, सिनियर असेल, यानी की कुठल्या स्कूलच्या असतील, कुठल्या त्यांना जी आमच्यावर जबाबदारी टाकतील त्या आम्ही काटोकाटपणे कठोरपणे शंभर टक्के पार पाडू अतिशय चांगल्या पद्धतीने.
नक्कीच खरं तर फलटण तालुक्याला कुस्तीची जोरदार परंपरा आहे आणि आता पहिल्यांदाच फलटण तालुक्याला जिल्हा निवड चाचणीचा ही एक मोठी संधी आहे आणि याचं आयोजनपद या ठिकाणी अतिशय अतिशय यशस्वीरित्या या ठिकाणी तयारी केली आहे. आपण आता पाहू शकता हे संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. तयारी पूर्ण झाली आहे आणि आता उत्सुकता लागून राहिली आहे ते आता फक्त परवाच्या उद्घाटनाची. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी शौर्य अकॅडमी फलटण. दाखव सगळीकडचं आणि बंद पुढे जा, इकडे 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 इकडे.
अ, वैभव इकडे इकडे इकडे. या ठिकाणी काही अ, सूचना आहेत. अ, खरं तर या संघाच्या राहिल्या होत्या. अ, या ठिकाणी अ, ज्या काही सूचना आहेत सर्व बाहेरगाव जिल्ह्यामधून येणाऱ्या सर्व पैलवानांसाठी अ, काही सूचना आहेत.
अशी सूचना आहे की सकाळी बरोबर शनिवारी साडेसात वाजता वजनं चालू होतील. सर्व पैलवानांना याची नोंद घ्यावी. साडेसात ते साडे अकरापर्यंत वजनाचं टायमिंग आहे आणि आपल्या इथे.